नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. तर भावानं बहिणो, रोजच्याप्रमाणे दाजी म्हणजे आज बी कामावर आला होता. आता मी निघतो घरून साडे अकरा बारा वाजता तर मी घरून निघत असतो आणि आपलं एक सव्वा एक वाजेपर्यंत आपण इथं पोहोच होत असतो. पण प्रॉब्लेम असा झाला की आता आम्ही दोन चार जण आधी पहिलं आपलं लवकरात लवकर आपण इथं रोजच्याप्रमाणे आपण लवकर येत असतो कामाला. आता दोन चार जण आम्ही आलो होतो, पण काय झालं प्रॉब्लेम की इथं आल्यानंतर मॅसेज आम्ही आता मॅसेजच पडले नव्हते साहेब लोकांचे. मग आता मॅसेज पडले की मार्केट आठ दिवस बंद आहे. आता कशामुळं कशामुळं बंद आहे काय आहे तुम्हाला सांगतो, मकर संक्रांतीमुळं आठ दिवस बंद आहे, मॅसेज टाकलेले साहेब लोकांनी. पण आता तिकडचं आहे, काल आता बुधवार सुट्टी होती, कालच त्यांनी सांगायला पाहिजे होतं, कारण दाजीला हेलपाटा झाला नसता. पण चला जाऊ द्या, झाला दाजीला हेलपाटा. परत आता दाजी माघारी चाललोय. आता काल तर तुम्हाला मग बघितलं तुम्ही दोन झाडं आपण लावली दाजीने नारळाची. आता परत बाकीचं आता चला आठ दिवस आता काहीतरी भावानं बहिण उद्योग बघावं लागेल ना आपल्या गावात. पण दाजी नाराज झाला भावानं बहिण का, कारण आठ दिवस आता काय करणार आहे आपण घरी? तर तुम्हाला दिसणार आहे दाजी, आणि तुम्ही परत म्हणता की दाजी काम सोडून दिलंय का काय झालंय का काय. आता तसंच होणार आहे शंभर टक्के. आता तुम्ही तर मला काय बोलल्याशिवाय तर राहणार नाही तर असं मला वाटतंय. पण ही काय आता तुम्हाला तर दाखवलं हायवे रोडला, मी हायवे रोडला बोर्ड बी दाखवला तुम्हाला इथं म्हणजे मार्केटचा. आणि परत एकदा मी तुम्हाला समोरून का गोडवान फिडवान दाखवतो तुम्हाला मी. लोक दिसतं का ही गोडवान इकडे आणि इकडे हे रोड आहे, हायवे रोड पुढे समोर लागतो. आता मी तिकडूनच आलो हायवे रोडवरून आणि परत आता माघारी चाललो मी. ह्या इथं दाजी काय मला ह्या गोडावनाला कांदा मार्केट आहे, पण आता त्याला कसं आहे नाईलाज आहे भावानं बहिणीनं. आता कसं आहे बघू आता चाललो घरी. आता घरी गेल्यानंतर आता तुमच्या पूनमताईला फोन केला होता आताच, तुमची पूनमताई तर नाराज झाली, आठ दिवस बंद मानलं तर चला म्हणलं. आता कालच बुधवार होता, काल काही जमलं नाही तुमच्या पूनमताईला दवाखान्यात न्यायला, पण चला म्हणलं फोन केला होता, म्हणलं चला जाऊन तरी येऊ म्हणलं दवाखान्यात. जे आपलं घरचं राहिलेलं काम आहे तिथं म्हणलं करून घेऊ, बघू आपलं काय कुठं जर इकडं तिकडं जर काम मिळलं. आता आठ दिवस तरी बंद आहे, डायरेक्ट पुढच्या बुधवार गुरुवारी मार्केट चालू होणार आहे. तोपर्यंत आपल्याला काहीतरी उद्योग पाणी तर आपल्याला इकडंच बघावं लागणार आहे ना.
पण असू द्या, कसं आहे भावानं बहिणींनो, आता चला न्या- घरी तर निघालो. घरी गेल्यानंतर तर तुम्हाला आता व्हिडिओ येईलच. पण तुम्ही परत म्हणता ना भावानं बहिणींनो, कसं आहे दाजी अं, अं, म्हणजे मुद्दामच सांगतंय काय का, म्हणजे बुवा का कामाला नाही जायचं म्हणून म्हणतंय का काय का. पण तुम्हाला दाखवलं भावानं बहिणींनो, इथं गोडवान मी इकडं आलेलो, काम आलेलो आणि परत आता मी माघारी चाललेलो आहे. बरं चला जाऊन ते आता घरी गेल्यानंतर परत बोलू तुम्हाला, व्हिडिओ तर टाकणारच आहे मी तुम्हाला. चला भावानं बरोबर निघाला घरी. सगळ्या जाता जाता एक पेट्रोल पंप लागतो इथं, पारगाव पेट्रोल पंप आहे ह्यो. परत दुसरा एक पेट्रोल पंप आहे इथं. तर आलो घरी मी भावानं बहिणो. काय आता जेवढ्यात गाडी लावली, आता गाडी सावलीला लावावं लागेल भावानं बहिणो. तर आलो घरी, काय फपट आणि जाम झालो भावानं बहिणो गाडीवर. हे काय पिशवी पिशवी आतमध्ये ठेवतो आता ही काय. आता बघू आता काय आहे भावानं बहिणो, जातो तिला घेऊन दवाखान्यात. स्वेटर काय दरवाजे लावून झोपले का काय नेमके? डबा तसाच बांधलेला. जेवण करायचं बरं का मला आता, पार दुपार होऊन गेली. अय पूनम, पूनम उघड ना.
चला दवाखान्यात जायचं ना? हो चल बरं, थंडी गाठा गोठ्याचं लवकर जाऊन येऊ. इकडून उघडलं मी म्हणतो इकडूनच आहे. डबा बाहेरच ठेवतो, जेवण करतो थोडं, पिशवी आतमध्ये ठेवून देतो. त्याच्या आधी काय करतो, फ्रेश होतो जरा, लय फोपाडा बसला तोंडावर. चला फ्रेश झालं हो ना बहीण, जेवण करतो जरा. आता काय आहे आता, आता संध्याकाळचा डबा बांधलेला, दुपारचा डबा तिकडं जेवण असतं आपलं काम. आता दाजी घरी जेवतोय, कागद टाकून देतो म्हणजे वाऱ्याने इकडेच घरात जाते. आठ दिवस मार्केट बंद आहे, काय डोक्याला टेन्शनच झालं गड्या बाबा. आठ दिवसाची हजेरी बोलली ना राव आता. पण काय आता भावानं बहिण, थोडंच आपल्याच आपल्या एकट्याचं नुकसान झालेलं आहे. त्या मार्केटला कितीतरी काम करायचं, हं? आपण एकट्याने तळतळ करून उपयोग नाही ना. भाकर चोपून बसली.
काय म्हणा, कांदा भरपूर लोकांनी लावला आणि पेरला बी, आणि अजून बी लागवडी चालू आहे कांद्याच्या. पण प्रॉब्लेम असा झाला आहे, भरपूर असा कांदा मार्केटला यायला लागला चौकडच, पुन्हा नगर पेडगाव पुढं कांदा निर्यात होईना, कांद्याचे बाजारभाव कमी झाले. मग आणि काल आज म्हणजे काल सुट्टी होती आपल्याला बुधवार, परवा दिवसाचा कांदा अजून बी भरला नव्हता. म्हणजे आज गाड्या भरत होत्या कांद्याच्या त्या. मग दोन दोन दिवस जर माल राखाडा तर मग पुढं निर्यात व्हायना ना. आणि दुपारचं तर काय घरी करमत नाही होईल. बरं आपला कामात तिकडे बघ ना, म्हणून कसा दिवस जात होता काही कळत नव्हता.
चला मग बघा मग, बाय बाय. काय आता जेवण फेवण झालंच, बघू तालुक्याला दवाखान्यात जायचं ठरलं तर जाऊ, उद्या म्हणलं तर उद्या जाऊ, आहे का नाही? आता काय जायचे आठ दिवस घरीचे. चला मग बाय बाय.